नमस्कार. Swayam Talksच्या Kavyaghan या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गेल्या भागामध्ये म्हणजे अगदी सुरुवातीच्या भागामध्ये आपण काव्य कसं जन्माला येतं याविषयी बोलत असताना त्या प्रतिभेचा विचार केला. प्रतिभा जरी असली तरीसुद्धा योग्य ते शब्दसुद्धा हाताशी यावे लागतात, कारण शेवटी काव्य हे शब्दातूनच व्यक्त होत असतं आणि म्हणून उत्तमोत्तम शब्द आपल्यापाशी असणं म्हणजे जसं एखाद्या पूर्वीच्या काळातल्या एखाद्या योद्ध्याच्या भात्यामध्ये उत्तमोत्तम बाण असावे लागतात, तसे कवीच्या भात्यामध्ये सुद्धा उत्तमोत्तम शब्द असावे लागतात. म्हणूनच असेल इंदिराबाई संत असं म्हणाल्या होत्या की कवीच्या घरी शब्दांचे रांजण भरलेले असले पाहिजेत, म्हणजे मग कुठलाही शब्द त्याला जेव्हा हवा तेव्हा पटकन घेता येतो. पण अर्थात कुठला शब्द कुठल्या वेळेला कसा घ्यायचा, कसा वापरायचा हेही तितकंच महत्त्वाचं असतं. पण एकंदरीत काय तर शब्द हे कवीचं सगळ्यात मोठं साधन आहे आणि कितीही शब्द असले तरीसुद्धा दरवेळेला ते आपल्या आज्ञेनुसार धावत येतीलच असं नाही. म्हणजे हेमा लेले यांची एक अप्रतिम कविता मला आठवते. हेमा लेले आपल्या कवितेमध्ये असं म्हणतात की आपलेच असले म्हणून काय झालं, आपलेच असले म्हणून काय झालं, शब्द नेहमीच सोबत करतात असं मुळीच नाही. किती खरं आहे नाही, आपलेच असलं म्हणून काय झालं, शब्द नेहमीच आपली सोबत करतात असं नाही. मी खरं सांगू, मी जेव्हा ही पहिली ओळ वाचली ना, आपलेच असले म्हणून काय झालं, तेव्हा मला पटकन आपले या शब्दाने आपली माणसं दिसली आणि त्याची पुढची ओळसुद्धा नंतर असं वाटलं की खरं आहे, पुढची ओळसुद्धा बरीचशी त्याला मिळती जुळती आहे की नेहमीच आपली सोबत करतात असं नाही. अहो, शब्दसुद्धा असेच असतात. म्हणजे बघा ना, किती वेळा आपण असं ठरवतो की एखाद्या व्यक्तीला आता हे अगदी स्पष्ट सांगायचं, मनामध्ये अगदी आपण ठरवलेलं असतं, बऱ्याचदा त्याची रिहर्सलही करून झालेली असते, पण जेव्हा त्या व्यक्तीच्या समोर आपण हे सांगायला जातो त्यावेळेला आपलेच शब्द आपली सोबत करत नाहीत, आपल्याबरोबर असत नाहीत. काय होतं, कुठे जातात काही माहिती नाही. याच कवितेमध्ये एक प्रतिमा हेमा लेले यांनी इतकी सुंदर उभी केली आपल्यासमोर, कारण कवी हा शब्दातून तर बोलत असतोच, पण तो काही प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभा करतो. तसं हेमा लेले म्हणतात की मनाच्या गाभाऱ्यात अर्थाची स्थापना होते. किती सुंदर म्हटलंय, मनाच्या गाभाऱ्यात अर्थाची स्थापना होते म्हणजे एखाद्या घटनेवरती आपण पूर्ण विचार केलेला असतो, त्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ आपल्याला उमललेला असतो, उकललेला असतो आणि आता हे सगळं शब्दातनं मांडायचं हे आपण ठरवलेलं असतं. त्यामुळे मनाच्या गाभाऱ्यामध्ये अर्थरूपी मूर्तीची स्थापना झालेली आहे, पण मग होतं काय, अर्थ कुठे? त्या म्हणतात मनाच्या गाभाऱ्यात अर्थाची स्थापना होते, पण शब्द हात जोडण्याचं नाकारतात.
किती सुंदर प्रतिमा आहे ना. म्हणजे एखादा गाभारा आपल्या समोर येतो, एखादं देऊळ समोर येतं, त्याच्यामध्ये एक छानशी मूर्ती असते आणि समोर एखादा भक्त असतो की जो हात जोडणारच असतो. पण त्यावेळेला हेमाताई असं म्हणतात की तिथे शब्द उभे असतात आणि ते शब्द काही वेळेला आपल्याशी असहकार पुकारतात आणि म्हणून अर्थ समोर दिसत असला तरीसुद्धा ते हात जोडण्याचं नाकारतात. बऱ्याचदा असं होतं. हे शब्द मग मनामध्ये येतं की या शब्दांवर मालकी कुणाची? मी म्हणताना म्हणते की हे माझे शब्द आहेत, हे आपले शब्द आहेत, शब्द आपल्या हातात आहेत, पण खरंच शब्दांवर आपली मालकी असते? कविता वाचल्यानंतर या गोष्टी सहज लक्षात येतात की शब्दांवर सुद्धा आपली मालकी नसते. हा सुद्धा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला कितीही वाटत असलं ना तरी आपली कुणावरच मालकी नसते आणि ती असताही कामा नये. अगदी आपल्या आपल्या म्हणणाऱ्या शब्दांवर सुद्धा नसते. काही वेळेला तर शब्द इतके आपल्या विरोधी वागतात, म्हणजे आपण ठरवलेलं एक असतं आणि ते जाऊन वेगळंच काहीतरी बोलतात, नव्हे संपूर्ण विरुद्ध बोलतात, म्हणजे आपल्याला ते म्हणायचंच नसतं. मग परत येताना आपण आपल्याशीच वाद करत बसतो. आपल्याशी वाद करतो म्हणजे कुणाशी वाद करतो? कारण विचार करणारेही आपणच असतो आणि व्यक्त होणारे सुद्धा आपणच असतो. विचारांमध्ये शब्द नसतात पण व्यक्त होताना मात्र शब्द असतात. कधी कधी असं वाटतं या चुकार शब्दांना धरावं आणि चांगला एक रट्टा ठेवून द्यावा, <laughs> पण इतके शब्द आपल्या हातात येत नाही. म्हणजे मला इथे गंमत म्हणजे समांतरता अशी वाटते की आईन्स्टाईन ज्या प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये होते तेव्हा एकदा ते असं म्हणाले होते की इथलं वातावरण ह्या गणिताच्या विषयांनी, गणिताच्या फॉर्म्युलांनी इतकं भरलेलं आहे की असा हात केला तर एखादा गणिताचा फॉर्म्युला हाताला लागेल. आपल्यालाही नेहमी असं वाटतं की इतके शब्द माहिती असतात आपल्याला आणि आपण सारखे वापरत असतो. असं वाटतं असा हात केला तर एखादा शब्द सहज हाती येईल, पण शब्द इतक्या सहज हाती येत नाही आणि आला असं वाटलं तरी तो वापरता येत नाही. आणि म्हणूनच शब्द याला ब्रह्म म्हटलेलं आहे की ते आहे पण ते सांगता येत नाही. किती शब्द असे असतात की त्या शब्दांचा अर्थ आपल्याला जाणवत असतो पण तो सांगता येत नाही. आणि मग म्हणूनच मोठ्या कवींच्या बाबतीमध्ये खूप आदर वाटतो की त्यांना त्यांना हवा तो शब्द वापरता येतो, तो येतो बरोबर आणि त्या पद्धतीनं व्यक्तसुद्धा होतो. गदिमांच्या बाबतीत तर असं म्हटलं जातं की जणू इतके त्यांना शब्द यायचे ना, सुचायचे, की असं वाटतं म्हणे की गदिमांच्या भोवती अनेक उत्तम उत्तम शब्द उभे आहेत हात जोडून आणि म्हणतात की कविराज निदान पुढच्या गाण्यात तरी आम्हाला स्थान द्या. अहो, शब्दांनी आपल्याकडे विनवणी करणं हे किती महत्त्वाचं आहे. खरंच आहे. एवढासा अडीच अक्षरी शब्द, पण तरीसुद्धा ती अडीच अक्षरं आपल्याला कवेत घेता येत नाहीत. मला वाटतं सगळी मोठी माणसं कुठेतरी आपलं ह्याकडे लक्ष वेधू पाहतात. एका ओवीमध्ये असं म्हटलं आहे की गुरु म्हणजे अक्षरे दोन, परी अमृताचा समुद्र जाण. गुरु म्हटलं तर दोनच अक्षरं आहेत, पण म्हणून दोनच अक्षरं आहेत म्हणून ते तत्व मला कळलं का?
गुरु म्हणजे अक्षरे दोन, परी अमृताचा समुद्र जाण, तया माझी बुडताची क्षण, कवी होय परियसा. त्यासाठी त्याच्यामध्ये आंतरबाह्य एक क्षणासाठी का होईना पण त्याच्यामध्ये एक डुबकी मारावीच लागते. म्हणजेच काय, तर त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा लागतो, तेव्हा ते आपल्याला कळतं. हे शब्दब्रह्म इतकं मोठं आहे. बघा ना, सगळं अध्यात्म किती मोठं आहे आपलं अध्यात्म. म्हणजे ग्रंथांचा विचार केला तर काही हजारो ग्रंथ, हजारो पानांचे, त्याच्यामध्ये हजारो कोटी शब्द वापरलेत, पण हे सगळं एका शब्दामध्ये सांगता येतं आणि तो शब्द आहे ओम. या एका अक्षरामध्ये सगळं सामावलेलं आहे. म्हणजेच जो एवढूसा असतो तोच भला मोठा असतो. हे जे आपलं तत्व आहे ते त्या शब्दामध्ये सुद्धा सामावलेलं आहे. म्हणूनच शब्दांशी खेळणं अजिबात सोपं नाही. मग कसं करावं? शब्दांना आधी वश करून घ्यावं लागतं. पण हेमा लेले म्हणतात की नाही होत ते वश. त्या तर म्हणतात की आपण हरतो, आपण हरतो आणि शब्द इतके फितूर होतात की पार उलटलेले असतात. आपलेच शब्द किती वेळेला आपल्याच विरोधात जाताना आपण पाहतो. पण म्हणून शब्दा शब्दागणिक माणसाचं लक्ष असलं पाहिजे. एक एक लफ्ज बराबर वजन के साथ. किंवा एका कवीने म्हटलं होतं, बोली बोल अमोल है, बोल सके तो बोल. अहो, शब्द सहज येतात म्हणून त्यांची किंमत कमी समजू नका. कारण आपल्याकडे असं असतं ना, जे सहज उपलब्ध असतं त्याची किंमत नसते, अतिपरिचयाद अवज्ञा. पण हा सांगतोय की बोली बोल अमोल है, बोल सके तो बोल, पहले भीतर तौल के फिर बाहर को खोल. त्यामुळे शब्दा शब्दाचा विचार करायला हवा. मला तर असं वाटतं की जे बोलण्याच्या क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे मग ते वक्ता असतील, शिक्षक असतील, नेते मंडळी असतील, या सगळ्यांनी आपल्या मुखातनं काय जात आहे, कुठला शब्द वापरला जातोय याच्याकडे बघणं ही काळाची गरज आहे. कारण विशेषत्वानं ही मंडळी अनेक मंडळींना दिशा दाखवत असतात आणि म्हणून शिक्षक, वक्ता, नेते या सगळ्यांनी असा शब्द वापरला पाहिजे की जो शब्द खऱ्या अर्थानं दिशादर्शक असेल. आणि म्हणून प्रत्येक शब्दाचा विचार होणं अतिशय आवश्यक आहे. या कवितेचा शेवट करताना हेमा लेले असं म्हणतात की मला माहिती आहे की शब्द माझ्या हातचे नाहीत, ते सहज माझ्या हाती येतही नाहीत, बऱ्याचदा ते मला फसवतात, पण तरी त्या म्हणतात तरीही मी अखेर प्रतिज्ञा करते, ती मात्र शब्दातच सारं काही सांगण्याची, ती मात्र शब्दातच सारं काही सांगण्याची. कारण कवीला शब्दांना समर्पित झाल्याशिवाय काहीही करता येत नाही. कारण मला जे म्हणायचं आहे ते म्हणणं हे फक्त शब्दातूनच होऊ शकतं आणि म्हणून शब्दांना वश करायला हवं. आता एखाद्याला वश करायचं म्हणजे काय करायला हवं? धाकधपटशाने कोणी वश होतं का? अजिबात नाही. तर त्यांच्याशी असलेलं सख्य वाढवायला हवं, सलोखा वाढवायला हवा. हे जसं नात्यांच्या बाबतीमध्ये खरं आहे ना, तसंच ते शब्दाच्या बाबतीतही खरं आहे. हे सख्य वाढवलं पाहिजे, हा सलोखा वाढवला पाहिजे. जास्तीत जास्त नवीन नवीन शब्द आपल्या पुरचुंडीमध्ये ठेवले पाहिजेत. रोज एखादा तरी नवीन शब्द शिकला पाहिजे. आता कोणी म्हणेल की आम्हाला सगळं लिहिता येतं, सगळी बाराखडी येते, मग शब्द शिकायचा म्हणजे काय? तर शब्द शिकावा लागतो, कारण त्या शब्दातनं नेमका अर्थ कसा व्यक्त होतो ते पाहायला लागतं, तो शब्द नेमका कसा वापरायचा हे कळावं लागतं. आणि म्हणून शब्द हे खऱ्या अर्थानं कधीही न संपणारं शिक्षण आहे. असो, आपला मुद्दा चाललाय तो म्हणजे कवितेमध्ये शब्दांचं महात्म्य. खरंच आहे, प्रत्येक कविता ही असंख्य शब्द घेऊन येते, पण एका पुढे एक येणारा शब्द जेव्हा काय म्हणू एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं कविता जन्माला येते. नाहीतर मग असंबद्ध बोलणारे आपण सगळेजण असतोच की. आणि मुख्य म्हणजे कवीला सांभाळावं लागतं ते यमक. टला ट पला प, कविता होते आपोआप, असे शब्द जुळणारे आपण असतो. पण जेव्हा काही विशिष्ट गोष्ट सांगायची असते, काही महत्त्वाचा मुद्दा अतिशय प्रगल्भपणे वापरायचा असतो, मांडायचा असतो, त्यावेळेला फक्त शब्द नाही, त्या शब्दाबरोबर यमकाची सुद्धा पुन्हा पुन्हा तपासणी करावी लागते, पुन्हा पुन्हा त्याचा विचार करावा लागतो. मंडळी, कवितेमध्ये शब्द महत्त्वाचा असतोच, पण रोजच्या बोलण्यामध्ये अहो आपण सगळं एकमेकांना शब्दांनीच तर सांगत असतो, आणि म्हणून शब्दाचा विचार होणं गरजेचं आहे. सगळ्यात गंमत काय होते माहिती आहे, व्हॉट्सॲपवरती जेव्हा आपण मेसेजेस टाईप करतो ना, तेव्हा आपल्याला जे म्हणायचं आहे तेच समोरच्याला कळतं का, हा भाग फार महत्त्वाचा आहे. कारण मला जे वाटतं ते मी लिहित असते, पण त्याला माझा टोन फार महत्त्वाचा असतो. जेव्हा मी फोनवरती बोलते ना, तेव्हा तो टोन पटकन कळतो. म्हणजे असं की मला तुझ्याकडनं की नाही काही अपेक्षा नाही, हेच वाक्य जर मी व्हॉट्सॲपमध्ये लिहिलं तर समोरच्याला वाटतं मला तुझ्याकडनं काही अपेक्षा नाही. कसा फरक पडला पहा. म्हणजे मला म्हणायचं आहे वेगळं, तो समजून घेतोय वेगळं. त्यामुळे शब्द तोच असला तरीही त्या शब्दाला एक टोन तो फार महत्त्वाचा असतो, त्याचा आधार फार गरजेचा असतो. आणि म्हणून मला या कवी मंडळींबद्दल विशेष आदर वाटतो की ह्या कविता पुस्तकाच्या पानात छापल्या जातात, त्या बोलल्या नाही जात. तरीसुद्धा कवी मंडळींना जे म्हणायचं आहे ते बऱ्याचशा अंशी आपल्यापर्यंत पोचतं, आपल्यापर्यंत पोचतं. याचं कारणच ते शब्द अशा पद्धतीने ठेवतात एकमेकांच्या समोर की बरोबर तोच अर्थ व्यक्त होईल. असो, हे सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की मला नेमकं जे म्हणायचं आहे त्याच्यासाठी आत्ता मलाही माझे शब्द सोबत करत नाहीत. म्हणून हेमा लेले जे म्हणाल्या कवितेमध्ये ते 100% खरं आहे. आपलेच असलं म्हणून काय झालं, शब्द प्रत्येक वेळा आपली सोबत करतात असं अजिबात नाही.